चहा पाण्याची चांगल्या पद्धतीने सोय केली, याबद्दल मी आपल्या गावकरी मंडळींचा, कार्यकर्ते मंडळींचा ऋणी आणि आभारी आहे. आमच्या वडिलांचा एक शब्द होता, हार बहाने रिज्जक हार बहाने मौत, तेरा रिज्जक तुझे ढूंढता है दिल मेरा गारा, तेरा रिज्जक तुझे ढूंढता है दिल मेरा गारा, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम. आज आमचा दानाबा या ठिकाणी होतो, तो ओढून घेऊन आला. सकाळी तारीख बारा बारा तारखेला हा कार्यक्रम शिरधनाच्या यात्रेवर चाललाय, जिल्हा तालुका धुळे. बाबांनो, आज तुमच्यातून आपल्यातून आप्पांना जाऊन नक्की अकरा ते बारा महिने, अकरा महिने झाले बाबांनो. अकरा महिने आप्पाला जाऊन झाले. वेळी वाकडी मी जी तुमची सेवा करतोय आणि मी जी पार्टी चालवतोय हे मी नाही चालवत, हे तुम्ही चालवतायत. कारण आप्पा गेल्यानंतर मला आपल्या खानदेशकरांनी किंवा आप्पाचं जे मित्रत्व होतं की जे लोक आप्पावर चांगल्या पद्धतीने प्रेम करायचे त्या लोकांनी मला पोरक केलं नाही. आप्पा नंतर अनिल काय करतो ही माझी लोकांनी चाचणी करून पाहत आहेत. आप्पा गेल्यानंतर मला खानदेशकरांनी, शाही सुपर देणारे कार्यकर्त्यांनी, कलाप्रेमी लोकांनी मला दूर केलं नाही, याबद्दल मी संपूर्ण खानदेशकरांचा ऋणी आणि आभारी बाबांनो. आणि आप्पाचं नाव चांगल्या पद्धतीने जपणार, आप्पाचं नाव चांगल्या पद्धतीने चालवणार, असं कोणी नाव ठेवणार नाही की अनिल भाऊ आप्पाच्या नावाचं कचरा करतोय किंवा भीमाना नावाला कलंक लावतोय. त्याच दिवशी पार्टी बंद करून गेली. आता बाबांनो, नवरात्र पिरियड झाला, दिवाळी होती, दिवाळी होती म्हणून दिवाळी पिरियडला दोन चार पाच कलावंत घरी गेलेले आहेत. अजून या कलाकारांमध्ये या स्टेजमध्ये दोन तीन कलावंत यायचे बाकी, दोन चार मुली यायचे बाकी आहेत. कमीत कमी अजून सात ते आठ लोक यायचे बाकी आहेत. अजून साहित्य वाढवायचं बाकी आहे, कारण दिवाळीला बाबांनो कार्यक्रमात भरपूर अजून बदल होईल. अजून जसजसा कार्यक्रम हा पुढे जाईल त्याच्या पद्धतीने अजून दिवाळीच्या पहिले दिवाळीपर्यंत या चार पाच दिवसात कमीत कमी आठ नऊ कलाकार अपडेट होतील, आठ नऊ कलाकार येतील. आमचे मधुकर आयरे, मधुकर कांबळे, दोन चार पाच मुली यायच्या बाकी आहेत. आणि जेव्हा जेव्हा साहित्य वाढेल, शार्पी वगैरे वाढतील, कार्यक्रम उत्कृष्ट होईल, चांगला होईल. आणि आपल्या कार्यक्रमाला तुम्ही भरपूरच काही शांतता ठेवली आहे, याबद्दल मी तुमचा ऋणी आणि आभारी बाबा. ऐकू आपण रंगबाजीचा कार्यक्रम.